मग बारा लिहून घ्यायचे, बारा आणि काय विचारली आठवी म्हणजेच प्लस आठ, म्हणजे आपल्याला सांगता येईल बारा आणि आठ किती येतात वीस, म्हणजे आपलं उत्तर ऑप्शन नंबर ब. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं Sankalp academy akola या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गणितामधलं दुसरं प्रकरण संख्यांवर आधारित प्रश्न, याच्यामध्ये नैसर्गिक संख्या व समसंख्या हे जे प्रकरण आहे हे आपण टाईपनुसार पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा एक ते दोन मार्क नक्कीच पक्का होणार आहे. व्हिडिओ पाहताना स्किप करू नका, जेणेकरून तुमचे प्रत्येक टाईप हे तुमच्या लक्षात येणार आणि हे सर्व प्रकरण आपण निव्वळ शॉर्टकट व ट्रिकनुसार सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. नैसर्गिक संख्या याच्यामधला पहिलं टाईप, टाईप नंबर एक, नऊ ते सतरा दरम्यान किती नैसर्गिक संख्या आहेत? आपल्याला काय विचारण्यात आलेलं आहे, नैसर्गिक संख्या किती. मग आपण सोडू, सतरा वजा नऊ आणि अधिक एक, हा एक आपण ए मुळे घेतलेला आहे कारण की नैसर्गिक संख्यामधूनच आपल्याला नैसर्गिक संख्या काढायची आहेत. मग सतरा वजा नऊ जर केलं तर किती येते, ते म्हणजे आठ आणि अधिक एक, आठ आणि एक किती येते नऊ. मग आपल्याला सांगता येईल की नऊ ते सतरा दरम्यान किती नैसर्गिक संख्या आहेत, त्या आहेत नऊ. टाईप नंबर दोन, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार डॉट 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 अधिक वीस बरोबर किती? आपल्याला काय विचारण्यात आलेलं आहे की एक ते वीस दरम्यान नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारण्यात आलेली आहे. चला तर मग आपण निव्वळ ट्रिकनुसार सोडवू. शेवटची संख्या पाहायची किती आहे वीस, मग वीस लिहून घ्यायची आणि शेवटच्या संख्यामध्ये एक मिळवायचा म्हणजेच एकवीस, मग वीस गुणिला एकवीस आणि भागीला किती द्यायचे, ते द्यायचे दोन. मग आपण हे सोडू, बे एक बे आणि बे दाये वीस, मग आपण हे सोडू, दहा गुणिला एकवीस बरोबर दोनशे दहा. आपल्याला उत्तर सांगता येईल की आपलं उत्तर एक ते वीस नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आलेली आहे दोनशे दहा, ते म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. टाईप नंबर तीन, बारा नंतर आठवी नैसर्गिक संख्या कोणती? आपल्याला बारा नंतर काय विचारण्यात आलेली आहे, आठवी नैसर्गिक संख्या कोणती? आपण निव्वळ ट्रिकनुसार सोडवणार आहोत. मग बारा लिहून घ्यायचे, बारा आणि काय विचारली आठवी म्हणजेच प्लस आठ, म्हणजे आपल्याला सांगता येईल बारा आणि आठ किती येतात वीस, म्हणजे आपलं उत्तर ऑप्शन नंबर ब.
आपण या व्हिडिओमध्ये आपण सर्व शॉर्टकट व ट्रिकनुसार पाहणार आहोत. आपल्याला व्हिडिओ आवडले असतील तर आपण नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. नंतर टाईप नंबर चार, पंचेचाळीस अगोदर सातवी नैसर्गिक संख्या कोणती? मग पंचेचाळीस लिहून घ्यायचे, अगोदर विचारलंच म्हणजेच काय करायचं आहे वजा सात. मग पंचेचाळीस वजा सात केलं तर किती येणार अडोतीस. म्हणजे आपल्याला सांगता येईल की आपलं उत्तर पर्याय क्रमांक ब. टाईप नंबर पाच, परीक्षेमध्ये most I M P chapter आहे, ही टाईप आहे, हे आपण व्यवस्थित लक्षात ठेवायचे. प्रश्न आहे एकशे सात ते एकशे बारा पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची काय विचारण्यात आलेली आहे, बेरीज विचारण्यात आलेली आहे. व्यवस्थित प्रश्न वाचून घ्यावे जेणेकरून आपला कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन असायला नको. मग शेवटची संख्या पाहायची किती, एकशे एक. पहिली संख्या किती आहे एकशे सात भागीला दोन आणि आपल्याला काय करायचे याच्यामधल्या एकूण संख्या, मग एकशे सात ते एकशे बारा मध्ये एकूण किती संख्या ती आहे सहा. मग आपण हे समीकरण सोडू, एकशे बारा आणि एकशे सात किती येतात दोनशे एकोणवीस आणि भागीला किती द्यायचे दोन गुणिला किती सहा. मग आपण हे समीकरण सोडू, बे एक बे आणि बे त्रिक सहा म्हणजेच दोनशे एकोणीस गुणिला तीन केलं तर किती नऊ त्रिक सत्तावीस, हातचे आले दोन, तीन एक तीन, तीन आणि दोन पाच आणि तीन दुनी सहा. म्हणजे आपल्याला सांगता येईल उत्तर किती आलेलं आहे आपलं सहाशे सत्तावन्न. किती आलेलं आहे सहाशे सत्तावन्न, ऑप्शन नंबर ब. त्याच्यानंतर आपल्याला समसंख्येवर आधारित आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. हे प्रश्न सोडवण्याच्या अगोदर याच्यामध्ये काही नियम आहेत, हे नियम आपण व्यवस्थित लक्षात ठेवूया. मग समसंख्या अधिक समसंख्या म्हटल्यास काय येईल समसंख्या. उदाहरणार्थ दोन अधिक दोन केलं तर किती येणार चार. आपल्याला संख्यावर आधारित प्रश्नामध्ये हे नियम माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर विषम संख्या अधिक विषम संख्या म्हणजेच समसंख्या. उदाहरणार्थ तीन अधिक तीन बरोबर सहा. त्याच्यानंतर समसंख्या गुणिला समसंख्या बरोबर समसंख्या म्हणजेच समसंख्या दोन गुणिला दोन केलं तर किती येणार चार. त्याच्यानंतर समसंख्या वजा समसंख्या बरोबर समसंख्या म्हणजेच आपल्याला सांगता येईल आठ वजा चार केलं तर किती येणार चार. त्याच्यानंतरचा नियम आहे समसंख्या गुणिला विषम संख्या बरोबर समसंख्या म्हणजेच दोन गुणिला तीन केलं तर किती येणार सहा. हे सर्व नियम आपण व्यवस्थित लक्षात ठेवू. याच्यानंतर आपण टाईपनुसार याच्यावर आधारित प्रश्न पाहूया.
अठरा ते चोपन्न पर्यंतच्या समसंख्या किती? आपल्याला काय विचारली आहे? समसंख्या. आणि आपल्याला समसंख्या दरम्यान समसंख्या विचारलेली आहे. मग अठरा ते चोपन्न पर्यंतच्या समसंख्या आपण काढणार आहोत. शेवटची समसंख्या पाहायची किती आहे? चोपन्न वजा अठरा आणि भागीला किती द्यायचं? दोन, त्याच्यानंतर अधिक एक. मग चोपन्न वजा अठरा जर केले तर किती येतात? छत्तीस आणि भागीला दोन अधिक एक. समीकरण आपण सोडू. छत्तीस भागीला दोन जर असले किती येतात? अठरा आणि अधिक एक, म्हणजेच आपलं उत्तर किती येणार? एकोणीस. म्हणजेच पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक अ हे आपलं उत्तर आहे. त्याच्यानंतर टाईप नंबर दोन, पस्तीस ते पंचावन्न पर्यंतच्या समसंख्या किती? काय विचारण्यात आलेलं आहे? पस्तीस ते पंचावन्न पर्यंतच्या समसंख्या किती, म्हणजेच विषम संख्यांच्या दरम्यान समसंख्या आपल्याला विचारण्यात आलेली आहे. मग शेवटची समसंख्या किती आहे? पंचावन्न वजा पस्तीस आणि भागीला दोन. पंचावन्न वजा पस्तीस केलं तर किती येते? वीस आणि भागीला दोन. समीकरण सोडू, भाग दिला तो कितीचा येतो? तो येतो दहाचा. म्हणजेच आपल्याला सांगता येईल पस्तीस ते पंचावन्न दरम्यान समसंख्या किती आहे? ते आहे दहा, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. त्याच्यानंतर टाईप नंबर तीन, तीन ते अठ्ठावीस पर्यंतच्या समसंख्या किती? म्हणजे आपल्याला सांगता येईल की विषम संख्या आणि समसंख्येच्या दरम्यान आपल्याला काय विचारण्यात आलेली आहे? समसंख्या विचारण्यात आलेली आहे. तीन ते एकोणतीस दरम्यान समसंख्या किती? मग शेवटची संख्या किती आहे? एकोणतीस वजा तीन, भाग देऊ. एकोणतीस वजा तीन केले भागीला दोन, सव्वीस भागीला दोन केलं तर किती येतात आपल्याला? तेरा. म्हणजे आपलं उत्तर आपल्याला सांगता येईल पर्याय क्रमांक तीन. ते तीन ते एकोणतीस दरम्यान समसंख्या किती आहे? ते आहेत तेरा. याच्यानंतर टाईप नंबर चार, अडतीस ते अठ्ठ्याऐंशी पर्यंतच्या दरम्यान समसंख्यांची बेरीज किती? मग आपण हा प्रश्न आपल्याला काय विचारण्यात आलेला आहे की संख्यांची काय विचारण्यात आलेली आहे? बेरीज विचारण्यात आलेली आहे. मग आपण प्रश्न सोडू. अडोतीस अधिक अधिक अठ्ठ्याऐंशी भागीला दोन आणि काय घ्यायचा गुणिला एकूण समसंख्या किती येतात? ते येतात सव्वीस. मग आपण सोडू. अडतीस अधिक अठ्ठ्याऐंशी केलं तर किती येते? एकशे सव्वीस आणि भागीला दोन गुणिला सव्वीस. मग आपण सोडू, भाग दिला बे एक बे, बे सक बारा, बे एक बे आणि बे त्रिक सहा, म्हणजेच त्रेसष्ट गुणिला किती करायचे? सव्वीस. त्रेसष्ट गुणिला सव्वीस केलं तर किती येते? एक हजार सहाशे अडोतीस. म्हणजे आपलं ऑप्शन हे कोणतं आहे उत्तर? ऑप्शन नंबर एक म्हणजे ऑप्शन नंबर अ हे उत्तर आपण ट्रिकनुसार सोडत आहोत. व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर आपण नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. याच्यानंतर टाईप नंबर पाच, क्रमशः एक ते तीस पर्यंत सर्व समसंख्येची आपल्याला काय विचारण्यात आलेली आहे? बेरीज विचारण्यात आलेली आहे. क्रमशः एक ते तीस पर्यंत सर्व समसंख्येची काय विचारण्यात आलेली आहे? बेरीज विचारण्यात आलेली आहे. मग आपल्याला काय करायचं आहे? बेरीज आपण काढू. एकूण समसंख्या पाहायच्या किती आहेत? ते आहेत तीस. मग घ्यायचे तीस भागीला दोन. तीस भागीला दोन केलं तर किती येते? पंधरा. हे पंधरा आपल्याला काय भेटलेले आहे? एकूण समसंख्या भेटलेल्या आहेत. आणि आपण शेवटच्या समसंख्येवरून एकूण समसंख्येची बेरीज काढणं शिकलेलंच आहोत. मग आपण सोडू पंधरा गुणिला अधिक एक म्हणजे सोळा भागीला दोन. आणि हे जर समीकरण सोडलं तर किती येते? दोनशे चाळीस. म्हणजे आपलं उत्तर ऑप्शन नंबर क हे आपलं काय आलेलं आहे? उत्तर आलेलं आहे. याच्यानंतरचा टाईप घेऊ. याच्यानंतर टाईप नंबर सात, I am P type आहे. परीक्षेत खूप वेळेस याच्यावर प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहे. प्रश्न आहे, एक्स ही समसंख्या आहे तर क्रमाने येणारी समसंख्या कोणती? म्हणजेच एक्सच्या पुढची समसंख्या कोणती? नियम लक्षात ठेवायचा की एक्स मध्ये जर एक्स मध्ये एक जर मिसळला तर आपल्याला पुढील कोणती समसंख्या भेटते? ती भेटते विषम समसंख्या. कोणती मिळते? विषम समसंख्या. त्याच्यानंतर एक्स मध्ये जर दोन मिळवले तर कोणती समसंख्या मिळते? ती मिळते समसंख्या. लक्षात ठेवायचं, जर एक्स ही जर समसंख्या असेल, कोणती एक्स जर समसंख्या असेल आणि त्याच्यामध्ये जर एक मिसळला तर काय मिळते? विषम संख्या मिळते. एक्स ही जर समसंख्या असेल आणि त्याच्यामध्ये जर दोन मिळवले तर कोणती संख्या मिळते? ती मिळते समसंख्या. मग आपण प्रश्न सोडू. एक्स ही कोणती संख्या आहे? ही आहे समसंख्या. आणि याच्यामध्ये जर किती मिळवले, जर आपल्याला पुढील संख्या पाहायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल? दोन मिळवावे लागतील. म्हणजेच किती मिळवले? दोन मिळवले. म्हणजे आपलं उत्तर आपल्याला सांगता येईल की ऑप्शन नंबर दोन हे काय आलेलं आहे? आपलं उत्तर आलेलं आहे.
याच्यानंतर टाईप नंबर आठ, पन्नास नंतर येणारी चौथी समसंख्या कोणती? काय केलेला आहे आपला प्रश्न? पन्नास नंतर कितवी संख्या विचारलेली आहे? चौथी समसंख्या कोणती? मग लिहून घ्यायचे पन्नास अधिक चौथी काय करले समसंख्या, हा नंबर आहे त्या संख्येचा, म्हणजेच आपल्याला चार गुणिला दोन म्हणजे आपल्याला मिळून जाईल ती संख्या, म्हणजेच पन्नास अधिक आठ बरोबर किती येतात अठ्ठावन्न. म्हणजे पन्नास नंतर चौथी समसंख्या आहे ती कोणती आहे? ती आहे अठ्ठावन्न, म्हणजे ऑप्शन नंबर क आपलं उत्तर आलेलं आहे. याच्यानंतर टाईप नंबर नऊ, सतरा नंतर येणारी पाचवी, इथं पाचवी पाहिजे, पाचवी समसंख्या कोणती? मग सतरा नंतर लक्षात ठेवायचं की सतरा नंतर आपल्याला काय विचारण्यात आलेली आहे? समसंख्या विचारण्यात आलेली आहे. सतरा नंतर सतरा लिहून घ्यायचे, अधिक पाचवी म्हणजे गुण पाच गुणिला दोन, मग सतरा अधिक पाच दुनी दहा किती येते उत्तर आपल्या इथे सत्तावीस. आपल्याला काय विचारली? समसंख्या विचारली, मग सत्तावीस वजा काय करायचा एक म्हणजेच सव्वीस. आपलं काय आलेलं आहे सतरा नंतर पाचवी समसंख्या ती कोणती येते? ती येते सव्वीस, म्हणजेच ऑप्शन नंबर क आपलं उत्तर आपल्याला सांगता येईल. याच्यानंतरचा टाईप बघा, याच्यानंतर आहे टाईप नंबर दहा, दोन एक्स ही जर समसंख्या असल्यास पुढील येणारी समसंख्या कोणती? आपण मागच्या टाईपमध्ये पाहिलेलंच आहे. मग दोन एक्स ही काय आहे? ही समसंख्या आहे. लिहून घ्या, दोन एक्स ही काय आहे? समसंख्या. आणि समसंख्येमध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की जर दोन मिळवले असतील तर काय भेटेल आपल्याला? पुढील समसंख्या मिळते. मग काय मिळवायचे? अधिक दोन, म्हणजे आपलं उत्तर आपल्याला सांगता येईल किती आहे? ऑप्शन नंबर ब म्हणजेच दोन एक्स अधिक दोन. त्याच्यानंतर टाईप नंबर अकरा, आपण सर्वप्रथम समसंख्याचे काही नियम असतात, हे नियम आपण शिकलेलो आहोत, याच्यावर आधारित हा प्रश्न इथं आलेला आहे. खालीलपैकी कोणत्या संख्येला तीन गुणल्यास गुणाकार समसंख्या येईल? मग आपल्याला नियम आठव्याच्या नियम काय म्हणतो लक्षात ठेवायचा आहे. नियम म्हणतो समसंख्या गुणेला विषम संख्या बरोबर समसंख्या. त्याच्यानंतर नियम काय म्हणतो? विषम संख्या गुणेला सम संख्या बरोबर सम संख्या. नियम लक्षात आलेला असेल, मग आपण नियम लक्षातच्या हिशोबानेच घेऊ. मग आपल्याला काय करावं लागेल की आपल्याला घ्यावं लागेल पर्यायामधून समसंख्या दोनशे एकतीस समसंख्या नाही, त्याच्यानंतर दोनशे तेहतीस समसंख्या नाही, त्याच्यानंतर दोनशे तीस ही समसंख्या आहे. मग आपण लिहून घेऊ दोनशे तीस, त्याच्यानंतर गुणीला किती केलेला आहे, तीन केलेला आहे. मग दोनशे तीस गुणीला तीन जर केलं तर किती येते, सहाशे नव्वद आणि सहाशे नव्वद ही समसंख्या आहे. म्हणजे आपलं उत्तर किती आहे, पर्याय क्रमांक तीन म्हणजेच क दोनशे तीस. त्याच्यानंतर टाईप नंबर बारा, शून्य एक दोन तीन हे अंक तयार होणारी चार अंकी, किती अंकी, चार अंकी सर्वात लहानात लहान चार अंकी आपल्याला काय विचारलेली आहे, समसंख्या कोणती. मग असा प्रश्न सोडत असताना सर्वात प्रथम लहान संख्येकडून सुरुवात करायची. मग लहान संख्येकडून सुरुवात केली ते किती येते, एक, त्याच्यानंतर सर्वात लहान संख्या शून्य, त्याच्यानंतर तीन आणि त्याच्यानंतर दोन. म्हणजे आपलं उत्तर आपल्याला सांगता येईल किती आहे, एक हजार बत्तीस, म्हणजेच पर्याय क्रमांक अ आपलं काय आलेलं आहे, हे उत्तर आलेलं आहे. याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण विषम संख्या, मूळ संख्या आणि त्रिकोणी संख्या आपण सर्व शॉर्ट व ट्रिकनुसार पाहणार आहोत. आपलं YouTube channel Sankalp academy Akola आणि आपलं Telegram channel Sankalp academy Akola आपण नक्कीच जॉईन करा, जेणेकरून आपल्याला पीडीएफ नोट्स आणि टेस्ट सिरीज हे सर्व साहित्य आपल्याला टेलिग्राम चॅनलवर सहजरित्या उपलब्ध होणार आहे. त्या कारणामुळे आपण टेलिग्राम चॅनल नक्कीच जॉईन करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला जॉईन करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आपल्याला आवडले असतील तर नक्कीच लाईक करा. चला तर मग भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.